गोगावले यांना, कॅबिनेट मंत्री, आपण सर्वांना संबोधित करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेले त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. रायगडावर खडे बसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे बसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरी आम्हा नाही. ह्या भूमंडळाच्या ठाई आणि धर्मरक्षणापायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला, उराशी स्वप्न बाळगलं, हे हिंदवी स्वराज्य व्हावं, ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राच्या आराध्य दैवत, जोपर्यंत या पृथ्वीतळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही. बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा, राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही मराठ्यांची ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली ते शूरवीर संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला ते शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आणि मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. या देशाचं कणखर नेतृत्व ज्यांनी दोन दिवसापूर्वी आम्हाला अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन केलं <clears throat> आणि म्हणूनच आज महेंद्र थोरवे जो काय वेडावाकडा बोलला नाही त्याचा परिणाम आपल्या पंतप्रधानांचा आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांवरतीच आहे, त्यातला पहिला नंबर त्याचा आहे. <clears throat> या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी आम्हाला हे मोठं स्थान दिलं ते आम्हा सगळ्यांचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, सिनियर मेंबर आणि माजी मंत्री आदरणीय रविशेठ पाटील, त्याचप्रमाणे संसद रत्नपटू पुरस्कार मिळाला एक वेळा नाही, दोन वेळा नाही, आप्पा किती वेळा? हा, सात वेळा. आत्ता इथून अजून परत पाच वर्ष बाकी आहेत, त्यात किती वेळा मिळेल तो वेगळा. असे आपल्या सगळ्यांचे आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमचे जुने सहकारी, आणि आम्ही बघत होतो दादा आमच्याकडे येतोय का कुठं जातोय, परंतु युतीमध्ये आला आणि त्याला संधी मिळाली. ते आमचे खासदार धैर्यशील दादा मनमोकळा माणूस आहे आणि ज्यांना आत्ता आपण अभ्यासपूर्ण भाषण केलं, लई चिंतेत होता गडी आमचा कोल्हापूरचा, कारण त्याला जास्त टचिंग मला असायची, शेठ आपलं काय होतंय, कसं होतंय, काय होईल, बोलो काळजी करू नकोस, यावेळेला आपला नंबर निश्चित आहे. पण नावं कळत नव्हती ना, कधी काय होईल सांगू शकत नाही. राजकारणात आणि खेळात ह्या दोन गोष्टी अशा आहेत तुम्ही कोणीच काय सांगू शकत नाही. पण ज्या वेळेला आमच्या दोघांची नावं आलीत समाधान वाटलं, त्याबद्दल काय दुमत नाही. पण आमची मेहनत पण तशी होती. म्हणजे तसा प्रकाशपेक्षा मी सिनियर होतो. गेल्या वेळेलाच मला संधी मिळाली होती. मगाशी सांगितलं त्या लोकांनी की हल्ली लोक ग्रामपंचायतीच्या सदस्याचं पद सोडत नाहीत, पण या तुमच्या मंत्र्यांनी त्यावेळेला मंत्रीपद सोडलं. या इतिहासामध्ये नोंद आहे या <clears throat> महाराष्ट्राच्या. विचारा सगळ्यांनी आम्हाला त्यावेळेला काही लोकांनी वेड्यात काढलं, दूषणं दिली, परंतु आम्ही सांगितलं, अरे तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाला जाऊन आमचा राजा अडचणीत सापडला हे पाहतोय, तेव्हा ताडकन उभा राहून सांगतोय की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. त्या भूमीतला मी मावळा होतो. लोकांनी वेगवेगळे भारत मी नाही सारखं बोलत, ते लय काय सांगितलं वेगवेगळं, माझं असं होईल, माझं तसं होईल. पण आम्ही सांगितलं, जर आमचे मुख्यमंत्री साहेब त्यावेळेला होते, साहेब तुम्हाला जर काय अडचण असेल तर हा भरतशेठ थांबल. म्हणजे म्हणूनच अडीच वर्षाचा राज्यकारभार आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी इतिहासात नोंद व्हावी अशी केलेली आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. आणि म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे. त्याच्यामध्ये हे आमचे दोन महेंद्र आणि एक धर्मेंद्र, त्यांनी आम्हाला आमची व्याख्या आहे तिघांची, त्या बोलायच्या आम्ही दोन महेंद्र नाही, तुम्ही भरतशेठ धर्मेंद्र. हा, तर मंडळी आम्ही काम केलं ते पोचपावते. आता माझे व्यासपीठावर इतर बसलेले आमच्या शिवसेनेचे, Bharatiya Janata party, R P I हे सगळे जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील, महिला आघाडी असतील, आर पी I, ह्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मगाशी सगळ्यांनीच आपलं केलं आहे, कारण तुम्ही जर महेंद्राला जर आमच्या निवडून दिला नसतात तर महेंद्राने आमचा काय सत्कार इथं ठेवला नसता, कारण त्याला आम्हाला त्याचं दुःख सावरता सावरताच आमचा वेळ निघून गेला असता. म्हणून तुम्हाला पहिलं धन्यवाद, म्हणजे नुसता धन्यवाद नाही, तुम्हाला आमचा नमस्कार. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही सामान्य घरातल्या कुटुंबातली मंडळी आहोत. एका शेतकऱ्याचा मुलगा गावचा सरपंच झाला, पंचायत समितीचा अपक्ष सदस्य झाला, दोन वेळेला जिल्हा परिषद सदस्य झालो, दोन्ही वेळेला मी सभापती झालो. मग माझी पत्नी सदस्य झाली, माझी ताई त्यावेळेला अध्यक्ष होती, धैर्यदादांची पत्नी धैर्यशील दादांची. तेव्हा आम्ही रविशेठ दादांचा आमचा वैकुंठ तो आमच्याबरोबर, काकू होती, हा काकू पहिली होती, नंतर मग धैर्यशील. आमचा बाळशेठला काय कुठे गेला विक्रम, ते काय त्यावेळेला आम्हाला संधी होती भेटली. आमचा विक्रमचं नाव घ्यायचं राहिलं वाटतं त्या बाबांच्या मध्ये घेतलं का, तर म्हणजे असो. त्यामुळे आम्हाला माहिती आहे आम्ही शून्यातून इथपर्यंत आलेलो आहे, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन आलेलो नाही आहे. म्हणून गरिबी काय असते आणि सामान्य कार्यकर्ता काय असतो हा आम्ही जवळून पाहिलं आहे. थोरवेनी पण सांगितलं, प्रकाशने पण सांगितलं. मला असं वाटतंय प्रकाश आलाय तो आरोग्याची काळजी घ्यायला, पण प्रकाश आरोग्याची काळजी ह्या माझ्या बसलेल्या लोकांची घेऊ नकोस तू. ज्याने आम्हाला पाडायचा प्रयत्न केलाय त्याला तू दवा द्यायला ये, आणि आम्ही जो बाकीचे आलोय तो ह्यांना दुवा द्यायला आलोय. म्हणून तुझा दवा आणि आमचा दुवा महेंद्र शेठला कुठे नेऊन ठेवतो ते बघा आता तुम्ही. मंडळी, फक्त महेंद्र शेठनी महेंद्र दळवीचं आणि आमचं ऐकायचं थोडं आणि आप्पांचं, आम्हाला ओव्हरटेक करून जायचं नाही. <clears throat> म्हणजे सांगतो तुम्हाला त्याचं कारण सांगतो. <clears throat> ह्याच्यामुळे आम्हाला वादविवाद करावे लागतात, पण आम्हाला असं तेव्हा वाटलं होतं हा सगळं चुकीचं वागतोय, पण ज्यावेळेला आमच्या दोघांवरती प्रसंग आला तेव्हा आम्हाला पण वाटलं की काही प्रमाणात तो बरोबर पण बोलत होता. पण ते पण सांगतो, एकदम जास्त पण नाही जायचं. काही गोष्टी शिवाजी महाराजांनी राज्यकारभार केला. शिवाजी महाराजांकडं काय त्यावेळेला लाखो सैनिक होतं का? मुठभर मावळे होते, पण जीवाला जीव देणारे होते. आणि त्यावेळेला तुम्हाला कल्पना असणं गरजेचं आहे, ज्या वेळेला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावरती होत होता तेव्हा राजे ज्यावेळेला प्रत्येक पायरी चढत होते तो म्हणजे केवढा आनंदाचा क्षण असायला पाहिजे. जसं आम्ही जेव्हा शपथविधीला गेलो तेव्हा आम्हाला एवढा, आणि तुम्ही पाहिला असाल, ज्या ज्या वेळेला आम्ही प्रत्येकजण उठत होतो, शपथविधीला नाव घेतली जात होती, त्यावेळेला कार्यकर्त्यांचा जल्लोष होत होता. मग त्यावेळेला काय असेल की आमचा एक राजा छत्रपती होत आहे, परंतु पहिल्या पायरीवरती पाय टाकला त्यावेळेला राजांना आठवण आली ती तानाजी मालुसरेंची. दुसऱ्या पायरीवर पाय टाकला त्यावेळेला आठवण आली ती बाजीप्रभू देशपांडेंची. तिसऱ्या वेळेला पाय टाकला त्यावेळेला आठवण आली मुरारबाजींची. चौथ्या पायरीवरती पाय टाकला त्यावेळेला आठवण आली जीवा महालेची, होता जीवा म्हणून वाचला शिवा. तर अशा प्रत्येक पायरी गणिक <clears throat> जर हे मावळे जर मला जीवाला जीव देणारे नसते तर आज मी छत्रपती झालो नसतो. म्हणून तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नसतं तर महेंद्र काय आमदार झाला नसता आणि भरत शेठ आणि प्रकाश आबिटकर काही मंत्री झाले नसते. आणि म्हणून तुम्हाला आम्ही विसरू शकत नाही आहे. प्रकाशने मग सांगितलं वस्तुस्थिती आहे. घरचे लोक पण आम्हाला बडबडतात हे सगळेच की तुम्हीच तेवढा ठेका घेतलाय का. बाळासाहेब भवनला काल साडे अकरा वाजेपर्यंत मी लोकांना घालवत होतो. माझ्या कॅबिनमध्ये साडे दहा वाजेपर्यंत सॉरी दहा वाजेपर्यंत मी तिथं होतो. आपले शिंदे साहेब वरच्या दालनामध्ये त्यांच्या जवळजवळ नऊ वाजेपर्यंत होते. सगळं मंत्रालय बंद झालं. म्हणजे काय आहे हो? महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. एखाद्या सेक्रेटरीला फोन लावा, एखाद्या कलेक्टरला लावा, कमिशनरला लावा, प्रांताला लावा, तहसीलदाराला लावा. छोटे मोठी कामं असतात. जर आमच्यासारखे पदाधिकारी जर नाही भेटले तर तो नागपूर कुठं, भंडारा कुठं, गोंदिया कुठं. आणि मग त्यावेळेला ज्यावेळेला मी आमदार होतो त्यावेळेला ज्यावेळेला मी मंत्रालयात चालत असायचो त्यावेळेला कमीत कमी पाच पन्नास लोकं आमच्या पाठीमागं पायरीवर चढत असायचे. तेव्हा विचारायचे बाकीचे लोक कोण चाललंय एवढे लोक, तेव्हा सांगायचे रायगडचा मावळा आहे आमदार भरतशेठ गोगावले. आणि आम्हाला खात्री होती जोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता आहे तोपर्यंत आम्हाला कोणी हरवू शकत नाही आहे. आम्हाला बऱ्याचशा लोकांनी प्रयत्न केला पण त्यांचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा आज तुम्हाला शब्द आहे. आम्ही काय केलं होतं, जर आमचे रवी पाटील प्र दळवी साहेब आम्ही जर नसतो तर आज तुमची काय अवस्था झाली असती लक्षात ठेवा. आमच्या तिघांचा लीड पकडा आणि मग सांगा तुम्ही, थोडी तरी जाणीव मानायची नाही जनाची. आमचा महेंद्र शेठ दळवी रोज जसा एखाद्या आई वडिलांची आम्ही आठवण नाही करत तसा बिचारा आठवण करायचा. जेव्हा त्याच्यावर प्रसंग आला, आता शिवीशिवाय पाणी पित नाही. ती माऊली माझी बोलली होती परवा, शेठ फक्त तुम्ही सांगा आम्ही काय करू तुम्ही बघा. बोला आता नको, एकाला आम्ही शांत करत आणलाय, तू आणि काय करशील आणि परत आम्हाला अडचण येईल. पण एक सांगतो तुम्हाला, ह्या जर प्रायश्चित जर नाही भेटलं <clears throat> तर विचारा, या आज संकष्टीचा दिवस आहे, सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन मी आलोय आणि आम्ही जे बोलतो तेच होतं, लक्षात ठेवा. कारण आम्ही निर्व्यसनी मंडळी आहोत, आम्ही कोणाचंही नुकसान केलं नाही, करणार नाही, आपोआप होईल सगळं. म्हणजे असो, कोणीतरी बोलणं पण जरा गरजेचं होतं. वातावरण तापल कसं थंडीमध्ये, बाकी काही नाही, नाव नाही घेतलं लक्षात ठेवा, समजने वाले को हा. म्हणजे असो, आज महेंद्रने जो काय सत्कार केला, आता मगाशी प्रकाश बोलला आमचा की आम्ही हा पहिला त्याचा सत्कार आहे, तसा माझा पण पहिला सत्कार आहे. आम्ही मध्ये एक कार्यक्रम आयोजित केला होता माझ्या मतदारसंघाने, परंतु मनमोहन सिंग वारले आपले माजी पंतप्रधान, आणि त्यावेळेस दुखवट्याचा आम्ही सगळी तयारी केली, जवळजवळ दहा हजार लोकांची व्यवस्था केली, गाड्या घोडे जेवण बिवणं सगळे, कारण उद्या कार्यक्रम, दोन दिवस तयारी केली, स्टेज बांधला, खुर्च्या मांडल्या आणि निरोप आला. आता करायचं काय? तर मी मंत्री बोललो ठीक आहे, बोलो कार्यक्रम कॅन्सल करा. काही काही लाख फुकट गेलेत, कारण स्टेजवाल्याने ते जे काम केलं होतं त्याला तर पैसे देणं होतं, बाकी गाडी घोड्यावाल्यांना दिले ते आहेत. आता किती येतात परत, म्हणजे जेव्हा कार्यक्रम करू त्यावेळेला तेव्हा बघू. पण म्हणजे असो, तुम्हाला कोणालाही कधीही काही अडचण भासली, ह्या व्यासपीठावर बसलेल्या आम्ही सर्व मंडळी तुमच्या पाठीशी उभे आहोत. काही असू द्या, माझी विनंती आहे माझ्या प्रमुख कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना, आमच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे. आम्हाला प्रत्येक मंत्र्यांना <clears throat> एक एक दिवस बाळासाहेब भवनला आम्ही बसणार, दोन दोन मंत्री, आणि त्याप्रमाणे जे जे येतील, कारण शिंदे साहेबांनी एवढी प्रचंड मेहनत घेतलेली आहे की त्यांनी स्वतःची तब्येत नाही बघितली, कधी वेळेवर जेवले नाहीत. आम्ही बडबडायचो, त्यांना सांगायचो, परंतु त्यांनी त्यांची जिद्द पूर्ण केली आणि आम्हाला महाराष्ट्राला ह्या मंडळीने इथपर्यंत आणून ठेवलेलं आहे. आता आमची जबाबदारी आहे, कारण त्यांनी त्यांचं काम केलंय, आता आम्ही आमचं काम करू. संघटनेला हे आमच्या युतीमध्ये, आम्ही महायुतीत नाही सध्या बोलत, एक युती नाही, पण आपल्या युतीमध्ये कोणी असू द्या, तुम्ही त्याची नका काळजी करू, कारण रायगडमधनं आम्हाला संधी दिली तुम्ही, त्यामुळे माझी जबाबदारी आहे. आर पी असाल, तुम्ही असाल, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आम्ही आहोत, त्याची काळजी नाही करायची, एकाचं नाव नाही घेत. तर मंडळी, आज जो हा सत्कार सोहळा हा वेगळा सोहळा आहे. आता इथून आम्हाला परत खोपोलीला ना रे रायगड महोत्सवाचा, मला तिथून पुण्याला एका लग्नाला जायचं, तिथून येऊन परेश पाटलाच्या घरी हाक मारायला जायचं, येताना येत होतो तो आमचा प्रकाश पोचला इथं, बोललो बघा आम्ही कोल्हापूरवाला इथं पोचलो आणि रायगडवाला अजून येईना. मग त्याला बोललो मी परत बाबा येताना तुला हाक मारायला येतो, तोपर्यंत झोपू नकोस. <clears throat> मंडळी, काय लागतं लोकांना? <clears throat> त्यांचे फोन रिस फोन रिसीव्ह करणं. काही आम्ही अशा कार्यक्रमात असतो आम्हाला फोन नाही घेता येत, तर आमच्या पी एने ते व्यवस्थित हँडल करणं. दिवसा सोडा, दिवसा एखाद्या वेळी आपण समजू काहीतरी माणूस करल, पण आमची जबाबदारी आहे ती रात्रीची. रात्री एक वाजता, दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता जो फोन येतो तो माणूस अडचणीत सापडलेला असतो, तो फोन करतो. एखाद्याचा अपघात झालेला असतो, भानगडी आता नाही कमी झाल्यात, नंतर पूर्वी भानगडीचे जास्त यायचे, पण भानगडीचे नाही जास्त अपघात. कधी कधी काय होतं, अपघात झालेला असतो, त्यांना ॲम्ब्युलन्स लागते, इतर काय लागतात, कधी डिलिव्हरीची केस असते, आमचे लोक जाऊन कार्यकर्ते दरवाजा ठोकवतात, तुटायला आलं तरी काय डॉक्टर उठत नाहीत. पण आमचा जर आमदारांचा ह्यांचा फोन गेला का लगेच खडबडून जागे होतात, अरे तुझा दरवाजा तोडायला आणला, खाली आमची ती डिलिव्हरी तुझ्या पायरी होईल, उठ. म्हणजे ह्या काही गोष्टी असतात. म्हणून आम्ही तीनच्या नंतर मग जर झोपायला गेलो तर फोन सायलेंट ठेवतो. मग सकाळी बघायचे हे लाल लाल झालेले असतं सगळे फोन, थोडा उशिरा उठलो का. पण आमची जबाबदारी आहे. आता आम्ही मंत्रालयात आहोत, तिसरा माळा, जुनी बिल्डिंग. माझं प्रकाश तुझं किती माळा? हा नवीन बिल्डिंगमध्ये, जुने माझ्या इथं, म्हणजे मी तिसरा तू दुसरा, म्हणजे खालीवर काळजी करू नका. त्याच्याकडे कमी जा आरोग्यासाठी, माझ्याकडे जास्त या रोजगारासाठी. आजारी पडले तर त्याच्याकडे जा, पण आजारी पडू नका. म्हणजे असो, त्याचं खातं आहे हे सार्वजनिक जीवनाशी निगडीत खातं आहे आणि त्याला तो न्याय देईल हा मला विश्वास आहे. त्यांनी मगाशी काही गोष्टी सांगितल्यात, सभागृहामध्ये अभ्यासपूर्ण भाषण त्याचं असतं.
ना आमचा महेंद्र जास्त बोलत ना तो बोलत ना मी बोलत, आम्ही न बोलता काही कामं करतो. मी मगाशी सांगितलं, काही गोष्टी अशा असतात, जर आपल्या विरोधकाला चारी मुंड्या चित करायच्या असतात ना, सगळं बोलून नाही होत. शिवाजी महाराजांचा गनिमी कावा एकशे ब्याण्णव देशामध्ये युद्धनीती गनिमी काव्याची शिकवली जाते, त्या आपल्या राजाची शिवाजी महाराजांनी या गनिमी कावा आणला, लक्षात ठेवा. काही तसं चालू आहे ना, ते जर छुपे रुस्तमनी जर आमच्या पाठीत वार करत असतील तर आम्ही पण काही कच्च्या गुरुचे चेले नाही, लक्षात ठेवा. आपण पण बघूया, वेळ काय गेलेली नाही, वेळ येत राहते, बघूया पुढं काय येते. तेव्हा रवी शेटना पण आम्ही सांगू काय करायचं ते. तर म्हणजे असो, आजचा कार्यक्रम हा महेंद्रनी पहिली संधी साधलेली आहे. आता त्यांनी त्याच्याकडनं काय काढून घेतोय तो आता नंतर सांगतो, माझ्याकडनं एवढंच आहे. मला रोजगार हमी योजना दोनशे चौसष्ट योजना माझ्याकडं राबवल्या जातात त्या खात्यातून. फलोत्पादनाची आहे, खारलँडचे तुमच्याकडे येत नाही, तो पलीकडं महेंद्र शेठ आणि तिकडं तो भाग आला, धैर्यशील दादांकडं आला, रवी शेठकडं आला, त्याला आम्ही प्राधान्य देऊ. पाच जिल्हे माझ्याकडे येतात खारलँडचे, मग तो सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणे असेल आणि पुढं पालघर असेल. परंतु रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून, फलोत्पादनाच्या माध्यमातून चांगला स्कोप आहे. <clears throat> तो मग तुम्हाला मी दोन्ही महेंद्र सगळे आपण व्यासपीठावर असलेले की त्याचा उपयोग काय, काही लोकांना कळलं नव्हतं आणि बरोबर आप्पा मगाशी बोललात, फार मोठी संधी आहे शेतकऱ्यांना. काय मुंबईला, ठाण्याला, पुण्याला, गुजरातला जायला नको, आपल्याला आपल्या शेतामध्ये आपण रोजगार करू शकतो. चांगला प्र परवा मी गेलो <clears throat> खोमरपाड्याला, पालघर जिल्ह्यात आणि विक्रमगड तालुक्यात, मला स्वतः शिंदे साहेब बोलले, जा तुम्ही तिथं आणि बघा तो <clears throat> तालुक्यातला एक गाव खोमरपाडा कसा त्या लोकांना, आदिवासी पाडा, चार पाच पाच महिने गावाला राहायचं, शेती करायची, पाच महिने संपले, शेती कापली, झोडली झाली का मग चालले दुसरीकडे मजुरी करायला. एकही माणूस आता बाहेर जात नाही. <clears throat> स्वतःच्या शेतामध्ये मोगऱ्याची झाडं लावलीत, त्यांना विचारलं काय तुम्हाला दर, ते बोलले दादरच्या मार्केटमधून फुलं न्यायला तिथं स्वतः येतात. काल त्या दिवसाचा भाव चौदाशे रुपये किलो मोगरा <clears throat> ची फुलं एका वर्षातून चार पिकं देतात. <clears throat> वीस गुंठ्यामध्ये एक एकरमध्ये त्यांनी शेती केली. प्रत्येकाला आम्ही <clears throat> विहिरी दिल्या, त्या विहिरीतलंच पाणी त्याला वापरायचं. पाच लाख रुपये एका विहिरीला, ती झाडं बिडं मशागत सगळं.
त्यानंतर मत्स्य व्यवसाय, त्यानंतर त्याच्यामधून तलाव छोटे छोटे केले, मासे सोडायचे, त्याचं उत्पन्न काढायचं. ती छोटी एक काकडी येते नवीन जाती आहे, ती परदेशात पाठवली जाते. एवढ्या छोट्या काय आपल्याकडे बघायला पण मिळत नाहीत. आपल्याकडे एवढ्या लांब हातभर काकड्या येतात, ते फक्त तवशी करतो आपण पोळ्या करायला. तर मंडळी अशा अनेक योजना, कुक्कुटपालन, गोठे गुरांचे, शेळी मेंढ्यांचे गोठे, याला साठ साठ सत्तर सत्तर हजार रुपये आम्ही देतो. तुम्हीच करायचे तुमच्याच ह्याच्यामध्ये. गावठी कोंबड्या पाहिल्या आम्ही तिथं, हे त्या शेडमध्ये कोंबड्या, कोंबडे, पिलं, ते सगळे. आता बाजारामध्ये हा बकरी मे बकऱ्या आज बघायला गेलं तर आठशे रुपये किलोचं मटण चाललंय. जर पाच पंचवीस बकरे, हा त्यांनी मी विचारलं, एकाकडं सायकल नव्हती, सगळ्यांच्या घरात मोटरसायकली. आणि आत्ता बोलले आम्ही लखपती होतोय, आम्ही आता फोर व्हीलर घेणार. म्हणजे फार समाधान वाटलं. एकही माणूस बाहेर कुठेही मजुरीला जात नाही. म्हणून माझी विनंती आहे, ह्या खात्याचा उपयोग आपण अख्ख्या महाराष्ट्राला करून देणार आहे, त्याबरोबर माझ्या जिल्ह्याला पण व्हायला पाहिजे. अशा प्रकारचं आम्ही नियोजन करतोय. त्यासाठी पण आपल्या आमदारांनी, आपल्या जिल्हा प्रमुख असतील, पक्षाचे विविध पदाधिकारी असतील, त्यांनाही माझी विनंती आहे, जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही पाठवतो, तिथल्या लोकांना तुम्हाला गाईडलाईन करतील, काय सिस्टीम आहे ते कळू द्या, किती कमी याच्यामध्ये. आता बांबू लागवड, वरकस जमिनीमध्ये बांबू लागवड एक हेक्टरला म्हणजे अडीच एकरला सात लाख रुपये आम्ही देतो. सात लाख बांबू लावायचा, ते पैसे तुम्हाला, चार वर्षांनी पीक येणार, ते तुम्हीच घ्यायचं, त्याची जोपासना करायची. काय एकदम साधं पीक आहे, एकदा लावल्यानंतर थोडीशी जोपासना करायला लागते, मग कंटिन्यू त्याचे फुटवे येत असतात. तर अशा प्रकारे काही योजना आहेत. आता तुम्ही बिचाऱ्यांनी जागाच नाही ठेवलं, सगळे फार्म हाऊस केले, त्यामुळे तुम्हाला जास्त पैसे येतात, कदाचित तुम्ही तो नाही लाभ घेणार. पण इतर काही ग्रामीण भागात डोंगर भाग आहे, त्यांना तो लाभ हा ट्रायबल एरियामध्ये देऊ. हा आमच्या महेंद्राच्या इथं जास्त त्या लोकांना स्कोप आहे, मजुरी पण देऊ तुम्हाला. तर म्हणजे असो, वेळ झालेला आहे, आम्हाला पुढं जायचं आहे. जेवण आहे का रे ना? आहे ना? पण आज संकष्टी आहे, दुसरं काय नाही ना तिखट बिकट. हां, कारण गणपतीचा आम्ही भक्त असल्यामुळे बोलतोय, त्याला पण आम्ही सांगतो कधी कधी खायचं कधी नाही खायचं ते. तर म्हणजे असो, तुम्हाला पुन्हा एकदा आमच्या या सगळ्या खासदार असतील, आमदार असतील, आम्ही मंत्री असो आणि इतर सगळ्यांच्या वतीने तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि महेंद्र, तुम्हाला जे जे काही सहकार्य लागल ते आम्ही सगळे मंडळी तुमच्या पाठीशी राहू, तुमच्या मतदारसंघासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
वंदे वंदे मातरम घ्या. पण ऐकायच्या मरस्थित नाही.
Hello hello. सर्व सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमा.